धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र समजला जाणारा श्रावण महिन्याला 5 ऑगस्टपासून सुरुवात होत आहे. तब्बल 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात सोमवारने होत असल्याने याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच पार्श्वभूमीवर भाविकांच्या गर्दीच्या नियोजनासाठी कपालेश्वर महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे. श्रावणात मंदिर पहाटे 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले राहणार आहे. तसेच दर्शन रांगेसाठी बॅरिकेडसह 100हून अधिक स्वयंसेवक देखील तैनात असणार आहेत. याचबरोबर श्रावणातील नियोजन तसेच भाविकांचा मंदिर व्यवस्थापनात सहभाग वाढवण्याकरता देवस्थान व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिव ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी दिली.
मागील विश्वस्त मंडळाला नेमणूक होऊन एक वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये विश्वस्त मंडळाच्या द्वारे करण्यात आलेले कोणकोणते उपक्रम राबवण्यात आले, भाविकांना कोणकोणत्या सोयी सुविधा देण्यात आल्या, याचा पूर्ण आढावा हा जनतेसमोर जाण्यासाठी देणे. त्याच प्रकारे येणाऱ्या एक वर्षात कोणकोणते उपक्रम संस्थांतर्फे राबवण्यात येणार आहे त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आणि श्रावण मास जो 5 ऑगस्ट पासून सुरू होतोय त्याचं नियोजनाबाबत सर्व यंत्रणा आहेत, जनता आहे, सर्व भाविक आहेत यांना माहिती देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं नियोजन करण्यात आलं. श्रावणामध्ये गर्दीच्या नियोजनासाठी आम्ही देवस्थान व्यवस्थापन उपसमितीची एक स्थापना करत आहोत की ज्यामध्ये इथले स्थानिक भाविक जे आहेत त्यांचा सहभाग जास्तीत जास्त वाढवून घेणे देवस्थानच्या व्यवस्थापनामध्ये हा एक उद्देश आहे. त्याचप्रमाणे देवस्थान व्यवस्थापन समिती, NB securities, Surya career academy आणि गरुड झेप करिअर अकॅडमी यांच्या माध्यमातून स्वयंसेवक व सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून गर्दीचं नियंत्रण करण्यासंदर्भात नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जे मंदिर आहे यात श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्ट पासून तर गणपती विसर्जनापर्यंत 1.5 महिना तब्बल आकर्षक रोषणाई, विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे मंदिरात. देणगी संदर्भात सर्वात महत्वाची गोष्ट अशी सांगावीशी वाटेल मला की मागील 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 पर्यंत संस्थांचं उत्पन्न हे 19,82,804 रुपये होतं. नवीन विश्वस्त मंडळाची स्थापना झाल्यानंतर 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत या उत्पन्नामध्ये दुपटीने वाढ झालेली असून ते उत्पन्न 40,68,360 रुपये इथपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि जे विश्वस्तांनी सोशल मीडिया व विविध प्रसार माध्यमांच्या माध्यमातून भाविकांमध्ये जी जागरूकता निर्माण केली होती की संस्थांनाच देणगी देण्यात यावी, तो त्या इतर व्यक्तींकडे देणगी देऊ नये, त्याचा अपहार होतो, त्याचा हा आपल्याला परिणाम बघायला मिळतो.
महादेवासमोर नंदी नसलेले देशातील एकमेव मंदिर म्हणून कपालेश्वर मंदिर देशभरात प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यात शहरासह देशभरातील भाविक या मंदिरात दर्शन, अभिषेक तसेच पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी येत असतात. श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार या दिवशी तर मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या 1 लाखाहून अधिक असते. या श्रावण महिन्यात भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी कपालेश्वर महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीने विशेष नियोजन करण्यात आले आहे. संपूर्ण श्रावण महिना तसेच गणेश उत्सवापर्यंत मंदिरासह परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे.
तसेच श्रावणात पहाटे 4 पासून मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुले असणार आहे. भाविकांच्या मागणीनुसार संस्थेतर्फे रुद्राक्ष वाटप करण्यात येणार आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.